मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, आपल्या भारतात दररोज 70 ते 80 हजार वेगवेगळ्या कंपन्यांचे ट्रॅक्टर विकले जातात. पण तुम्हाला माहित आहे का, आपल्या भारतात सर्वात जास्त ट्रॅक्टर विकणाऱ्या पाच कंपन्या? तर याच लिस्टमध्ये नंबर 5 वर येते एस्कॉर्ट्स कुबोटा ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर म्हणजे पॉवर आणि स्टाईल दोन्हीही. या कंपनीने आजपर्यंत 87,000 ट्रॅक्टर्स विकले आहेत. तर याच लिस्टमध्ये नंबर 4 वर येते मॅसी फर्ग्युसन आयचर. हा ट्रॅक्टर म्हणजे विश्वास आणि तगडं परफॉर्मन्स. या कंपनीने आजपर्यंत 99,000 ट्रॅक्टर्स वाट लावले आहेत. तर याच लिस्टमध्ये नंबर 3 वर येतो सोनालिका ट्रॅक्टर. पंजाबची ही कंपनी 120हून अधिक देशांमध्ये ट्रॅक्टर पाठवत असते. आजपर्यंत या कंपनीने 1.15 लाख ट्रॅक्टर विकले आहेत. तर याच लिस्टमध्ये नंबर 2 वर येतो स्वराज ट्रॅक्टर. भारतातला सर्वात लोकप्रिय ट्रॅक्टर आणि शेतकऱ्यांचा विश्वास असणाऱ्या या कंपनीने आजपर्यंत 1.65 लाख ट्रॅक्टर विकले आहेत. तर याच लिस्टमध्ये नंबर 1 वर येतो महिंद्रा ट्रॅक्टर. फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात या कंपनीने ट्रॅक्टर विकले आहेत. महिंद्रा ट्रॅक्टर म्हणजे टिकाऊपणा, पॉवर आणि ओबडधोबड रस्त्यावर वापर. महिंद्रा कंपनीने आजपर्यंत 2,08,000 ट्रॅक्टर विकले आहेत आणि आपली एक नवी ओळख निर्माण केली आहे. तुम्हाला यापैकी कोणता ट्रॅक्टर ताकदवान वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.